भाऊ नमस्कार नाव आणि पत्ता सांगा तुमचं अन्ना सदाम भोसले राहणार पळसगाव तालुका खुलताबाद जिल्हा संभाजीनगर बरं तुमच्या हातात जे स्लिमरीच आहे धरणगिरीचं हे कोणासाठी घेतलं तुम्ही हे घरच्यांसाठी मॅडमसाठी घेतलं नाही तर मॅडम तुम्ही किती बॉटल घेतली आतापर्यंत या दुसरी बॉटल म्हणजे एकच घेतली आतापर्यंत ही दुसरी घेत आहे तर तुमचं वजन किती होतं अगोदर त्र्याऐंशी किलो वजन त्र्याऐंशी किलो वजन होतं तुम्ही एक बॉटल घेतली आता किती भरलंय कमी केलंय काय झालंय काही झालं सहा किलो कमी झालं म्हणजे एकाच बॉटल सहा किलो वजन कमी झालं मग तुम्हाला या धन्वंतरीची जी स्लिम ब्रिज आवश्यक आहे भारी वाटली भारी वाटलं म्हणजे समाधान आहे हो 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 ज्यांना असं वजनाचा प्रॉब्लेम आहे तर त्यांना काय सल्ला देणार तुम्ही धनोत्रय दशीचे औषध तुम्ही घ्या खूप तेज म्हणजे फरक काय आहे बघा आपले डॉक्टर जे रमेश पाटील सर ते म्हणले होते की एका महिन्यात तीन ते ती चार किलो वजन कमी होतं पण एक आपला चांगला अनुभव आला की सहा किलो वजन केलं तुम्हाला कोणी दिलं होतंय वाघ सरांनी तुम्हाला सांगितलं होतं की नाही वाघ सर कसा वाटतो बदल तुम्हाला सर मेरा करा डिजेंट म्हणजे त्यांनी विशेष म्हणजे दुसऱ्या कंपनीचं पण वापर ते म्हणजे तुम्हाला त्याचा काही एवढा रिस्पॉन्स आला हा एकाच मध्ये फरक आपला आपल्याला तुम्ही त्या लोकांना काय सांगणार बाकीच्यांना घ्यायला पाहिजे घ्या ना शरीरासाठी योग्य आहे की नाही खूप खूप धन्यवाद ओके